आजच्या ब्लॉगमध्ये आहे साखरपुडा आणि जावयासाठी बनवली जाणारी रेसिपीसुद्धा आणि बरंच काही विधी, म्हणजेच अर्ध लग्नच. आमच्या नवरीला ना स्वामी आणि शंकर बाबा यांचा बोर्ड हवा होता, तर तो कस्टमाइज बोर्ड आमच्या आर्टिस्टने अगदी मनापासून तयार केलं, कारण ते त्याचं आवडीचं काम होतं. मग आम्ही कितीही पाऊस असला तरीही नटून थटून कार्यक्रम अटेंड करणं हे फार मस्ट असतं. आता आमचं वेन्यू हे कुठलंही हॉल नसून ते होतं मुलीचं अंगण. आता त्याची जागा ही पार्किंग स्पेसने घेतली आहे, ती गोष्ट वेगळी आहे. पोचलो तेव्हा नवरीची तयारी होत होती आणि बाहेरच्या किचनमध्ये नवऱ्या मुलासाठी डबा आणि जेवण केलं जात होतं. आता इथे ना तेलात खडे मसाले टाकून, कांदा तेलात परतवून, मस्तपैकी गरम मसाल्यावरती अद्रक लसूण पेस्ट टाकून भेजा फ्राय केला. आता हा डबा ना नवऱ्यासाठी केला जातो. आता इथे पद्धत अशी आहे की आचाऱ्यांनी कितीही जेवण बनवलं तरी जावयासाठी त्याच्या परतीच्या वेळी सुकं चिकन, मटण, भेजा फ्राय असं डब्यात पॅक करून द्यायचं. पूर्वीच्या वेळी नवऱ्या मुलाचा प्रवासात जेवणासाठी हाल होऊ नयेत किंवा वाटेत तो उपाशी राहू नये म्हणून हे असं जेवण देण्याची पद्धत होती आणि ती प्रथा अजूनही चालूच आहे. म्हणून त्याच्यासाठी खास इथे बनवलं होतं चिकन, मटण आणि भेजा फ्राय. आता इथे ना नवरीची तयारी चालूच होती, पण आपल्या सवयीप्रमाणे नवरीच्या रूममध्ये जाऊन स्वतःचाही टचअप करून घ्यायचं हे ठरलेलं असतं. आणि इथे तयार होतं मटण, चिकन आणि डाळ मुंडी, आगरी स्पेशल डिश. आणि इथे सुद्धा गुरुजी आहेत ना पूजेची तयारी मांडत होते. तेही पाहिलं की ते तयारी कितपत आली आहे. आणि मग वरती जाऊन नवरीलाही थोडीशी घाई केली. आणि हे आमचं सासू प्रेम. सगळ्यांना मस्तपैकी कॅमेऱ्यात कैद केलं आणि माझ्यावरती जबाबदारी होती सर्वांना गजरे द्यायची, तर मी थोडेसे फ्लॉन्ट केलं आणि खाली येऊन बघतो तर काय, नवरा मुलाची वराड आली. आता वराडाचं स्वागत करण्यासाठी आणि नवऱ्या मुलाला ओवाळण्यासाठी नवरी मुलीच्या आई, काकी, मोठी घरातली माणसं तयारच होती आणि त्यांनी त्याची ओवाळणी केली. ॲक्च्युली ना मी मोठे ब्लॉग फार कमी करते, कारण मला तेवढा वेळ मिळत नाही व्हॉईस ओव्हर करायला आणि एवढं शूट करायलाही टाईम मिळत नाही. पण मी आज जेव्हा या साखरपुड्याला जेवढ्या लोकांना भेटले ना, तर त्यांनी मला सगळ्यांनी सांगितलं की आम्हालाही ब्लॉगमध्ये घे, आम्हालाही ब्लॉगमध्ये घे. तर मग मी ठरवलं जाऊ दे, आज मी मोठाच ब्लॉग करते, पण माझ्याकडे जेवढं शूट केलेलं होतं ना तेच मी यात टाकलं आहे. अशा प्रकारे सगळ्यांनी नवऱ्या मुलाला ओवाळलं आणि सगळ्यांचं स्वागत केलं.
आता या पाहुण्यांना ना थंडा कोल्ड्रिंक देऊन त्यांचं स्वागत केलं, त्यांना स्नॅक्स आयटम दिले आणि रिलॅक्स फील केलं. मग नवरी मुलीला बोलवण्यासाठी पंडित घाई करू लागले. मग ते ब्राह्मणाने जसं नवरी मुलीला बोलवण्यासाठी आमच्याजवळ निरोप धाडला, मग आम्ही नवरी मुलीला घेऊन खाली आलो. मग नवरी मुलीची ओटी भरण्यात आली, त्यामध्ये तिला साखरपुड्याची साडी दिली गेली आणि ओटीचं सामान दिलं गेलं. आता नवऱ्याकडची आलेली साडी तिला नेसवण्यासाठी आम्ही पुन्हा वरती आलो आणि इथे ना गाभोळी चणे असे साखरपुड्याला दिले जातात. आता बाकीच्या ठिकाणी साखर वाटली जाते, तर इथे गाभोळी चणे आणि शेव आणि चुरमुरे हे साखरपुडा झाल्यानंतर पाहुण्यांना दिलं जातं, अशी इकडची पद्धत आहे. मग मामा नवरी मुलीला घेऊन मंडपात आला आणि तिची ओटी भरायला नवऱ्याकडची चार बायका आल्या आणि पूजा म्हणजे इथे गुरुजी आहेत ना, गणेश पूजन केलं जातं. आता ह्या मुली दिसत आहेत ना, त्यांची गंमत मी थोड्या वेळात सांगते. मग जसं जसं गुरुजी सांगत होते ना, तसं तसं नवरी मुलगी गणेश पूजन करत होती. आता इथे प्रॉपर गणेश पूजन केलं जातं आणि साखरपुड्याचा विधी केला जातो हा. आता या विधी होताना ना गुरुजी मध्ये मध्ये सांगत होते, स्टॉप स्टॉप स्टॉप, आता फोटो काढा काढा. म्हणजे प्रत्येक वेळेला पोजेस अशी द्यावी आणि हे मंत्र झाल्यावरती आता इथे तुम्ही फोटो काढून घ्या, असं ते आम्हाला हेल्प करत होते आणि मग आम्हाला असे चांगले शॉर्ट्स मिळत होते. आता इथे मुली ज्या उभ्या आहेत ना, त्या नवऱ्या मुलाचे शूज काढायचे वाट बघतायत. म्हणजे इथे अजून एक पद्धत आहे की नवरा मुलगा जेव्हा वरती पूजेसाठी जाणार तेव्हा त्याचे शूज लपवले जातात. तर या दोन मुली आहेत नवरीकडच्या करवल्या, त्याने त्या मुलाचे शूज घेऊन पळाल्यात. आता हा पूजेसाठी बसलेला आहे विधी करण्यासाठी. तर इथे पुन्हा गणेश पूजन केलं जातं. या पूजेमध्ये, या विधीमध्ये नवरी मुलीच्या पायावरती, नवऱ्या मुलाच्या पायावरती स्वास्तिक काढलं जातं आणि तिची पूजा केली जाते. इथे अजून एक पद्धत आहे की नवरी मुलीच्या आहेत ना हिरव्या बांगड्या भरल्या जातात. त्या नवऱ्याकडच्या ज्या चार बायका आहेत, पाच बायका आहेत, त्या तिच्या बांगड्या, हिरव्या बांगड्या भरतात, तिची ओटी भरतात आणि तिला पैंजण आणि जोडवीही देतात आणि मग तिला मानाने ती घातली जाते.
आता काही ठिकाणी लग्नात जोडवी घातली जातात, तर इथे साखरपुड्याच्या दिवशी नवरीच्या पायात जोडवी घातली जातात, पैंजण घातले जातात. हा आहेर आलेलो असतो नवऱ्याकडनं तिच्यासाठी. आता इथे सगळ्या करवल्या मला हाय करतायत, तर त्यांनाही व्लॉगमध्ये यायचं होतं. आता नवरी मुलीची पुन्हा ओटी भरून आणि तिची ओवाळणी केली गेली. आता एकमेकांना अंगठी घालून हा साखरपुडा संपन्न केला आणि हो, नंतर त्यांनी एकमेकांना गोडही भरवलं. इथे व्हेज आणि नॉनव्हेजचे काउंटर वेगळे होते. आता ही व्हेजमधली पालक, चणा डाळ आणि मशरूमची भाजी अगदी ऑसम होते असे मला रिव्ह्यूज मिळाले. पनीरची ही भाजी होती. आणि इथे आमचे दादा आले होते, त्यांच्याशी गप्पा मारताना. आणि हा आमचा मी टाईम होता. खरं म्हणजे सगळे पाहुणे जेवून झाले होते. आता नवरा मुलगा आणि नवरी मुलगी थांबली होती आणि आम्हीही जेवायचे थांबलो होतो, म्हणून आम्ही त्यांची वाट बघत होतो की कधी स्टेजवरून ही लोकं खाली येतील आणि त्यांना जेवणासाठी वरती घेऊन जातो आहे आम्ही. पण आम्ही फोटोशूट केलं आणि वाट पाहत होतो की आता ह्यांचं कधी फोटोशूट संपतं आणि आम्ही त्यांना जेवणासाठी घेऊन जातो आहे. तर हा थोडा वेळ बाकीच्या पाहुण्यांनासुद्धा आम्ही नंतर बाय केलं. पण नवरा मुलगा आणि मुलीचे फोटो सेशन काही संपत नव्हतं. मग फायनली त्यांना जेवायला वाढलं आणि आम्हीही भारतीय बैठक टाकून मस्तपैकी जेवणाचा लाभ घेतलेला आहे. अशा प्रकारे साखरपुडा संपन्न झालेला आहे.